कशी का होते काय हे संशयामुळं का म्हणजे आमचे चांगलेच नव्हते किंवा संबंध हो संशय खरतीचा माणूस होता नाही आणि बाबाच्या बाबासाहेब जे आहेत ज्यांची आता हत्या झाली ह्यांचा तुमच्याशी असं काही आहे असं तुमचं त्यांचं पतीशी बोलणं व्हायचं काही नाही नाही तसल काहीच नाही आमच्यात काही तुमच्यावर आरोप केले कधी त्यांनी घरी हो घरी आरोप करीत होते आरोप करीत होते बरं मग तुमचं काय उत्तर होतं त्याला माझं काहीच नाही म्हणजे काय बोलणं व्हायचं त्यांच्याशी काहीच नाही पण ते असे संशय कोणावर घ्यायचे होई गावात सुद्धा आमच्या तुम्ही विचारा मी जर तशी असन तर म्हणजे असं म्हणजे बाबासाहेब गावात सुद्धा संशय घ्यायचे ते कोणावर बी बाबासाहेबांना तुमच्या आता पती पत्नीचा तुमचा आपसात काही मतभेद झाले किंवा भांडण झाले असं काही झालं तर बाबासाहेबांना कधी मध्यस्थीची भूमिका कधी के केलेली नाही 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 कधीच नाही कधीच नाही कधीच नाही फक्त संशयावरूनच केलं संशयावरूनच केलं सगळं गावामध्ये तुम्ही काय सांग काय सांगले नाही मला काही सुद्धा अशी माहिती नव्हती आम्ही शेतामध्ये गेलेलो होतो आणि माझे पती नाही का म्हणजे बाबासाहेब आगे हा माझ्या शेजारी होता माहेरी शेजारी होता पण आमचं तसं काही वैयक्तिक काहीसुद्धा संबंध नव्हते पण माझा नवरा नाही का संशयवृत्तीचा होता आणि हे सगळं संशयावरूनच झालं बघा असं आमचं म्हणजे काहीसुद्धा काहीसुद्धा बोललं नव्हतं काहीसुद्धा नव्हतं भावंडासारखं आमच्या म्हणजे हे होतं म्हणजे भावासारखं होता माझ्या बघा काहीसुद्धा आमचे संबंध नव्हते पण ते माझ्या नवऱ्याच्या डोक्याच्या संशयामुळं झालं बघा सगळं तुमचे सासू सासऱ्याशी कसे संबंध आहेत माझे सास सासरे माझ्या आई वडिलाच्या पलीकडचे आहेत बघा माझ्यासाठी आणि माझ्या नवऱ्याच्या संशय वृत्तीमुळं फक्त मी माझ्या सास सासऱ्याच्या जीवावर राहिले आता नवऱ्याच्या जीवा मला राही सारखंच नव्हतं बघा हो सासू सासऱ्याचा तुम्हाला पूर्ण पाठिंबा आहे का म्हणजे हो माझ्या सास सासऱ्याचा माझ्या माझ्या पाठिंबा आहे मला आणि माझा नवराच असा संशय वृत्तीचा होता म्हणजे हेच म्हणून नाही गावात कोणाचे नाव घ्यायचा बघा ते हो आणखी कोणी घरी आलं हे कशासाठी आला कामच आला असा खूप संशय घ्यायचा खूप मला त्रास होता त्याचा दारू पिऊन यायचा मला शिवाय द्यायचा घाणघाण आणि आता ही जी काही घटना घडली त्याच्या असं तुम्हाला काय वाटतं काय सुद्धा नाही बघा फक्त मी लहान मुलीचे माझे फोटो काढले होते त्याच्यापेक्षा फोटोग्राफर होता ना म्हणून फोटो काढले होते तोच त्याच्या डोक्यात संशय बसला होता बघा तुमचे बाबासाहेब अशी केव्हापासून असे म्हणजे गाव गाव पातळीवर तुमचे घराचे शेजारी आहेत असं ऐकण्यात तुमचे वडिलाचे असं म्हणणे किंवा ते बहीण भावांना सारखे लहानपणापासून वाढलेले तर त्याच्यावर तुमचं कसं होतं म्हणजे बाबासाहेब असतील किंवा तुमच्या पतीचे कधी संबंध आलेले आहेत का दोघांचे म्हणजे आमचं लग्न झालं तसं आमचं काही म्हणजे भाषणच नव्हतं बघा पण ते नसतं ते शुल्लक कारणावरून संशयच निर्माण झाला गरी गरी दोन मुली झाल्याच्या नंतर असं सगळं संशय वाढला किंवा असं नाही कधीच नाही संशय कधी म्हणजे ते संबंध कधीच नाही आला नाही नाही कधीच नाही कधीच बोलणं नाही झालं कधीच नाही बर आणि तुमच्या संसारिक जीवनामध्ये तुमचं काही असं चांगले संबंध होते चांगले संबंध होते <tune> पण हे सगळं संशय वाईट झालं किंवा सगळं संशयामुळे झालं त्यांच्या <tune> शेवटी आता तुम्ही जनतेला काय सांगणार कळकळची विनंती जनतेत तुम्ही काय करणार की तुमच्यावर जो डाग होत आहे तुम्ही यापुढे म्हणजे काय आव्हान करणार तुम्ही जनतेला किंवा माझे प्रसार माधलं मीडिया असेल कि या पद्धतीने माझं एक नाव जोडलं आहे तर कृपा करून तुम्ही काय आव्हान करणार की असे तुम्ही हे करू नका मग नाही नाही कधीच नाही आला मिळत होते रावळे मिटवायचे ना प्रयत्न करायचे आणि गावात एक दोन वेळेस दारू पिऊन धिंगाणा सोडविण्याचा प्रयत्न केला पोलीस स्टेशनला घातलं असे प्रयत्न केले पण ते सुधारणाच नाही झाली त्यांच्यामध्ये नाही बाबासाहेब फक्त मध्यस्थीच्या भूमिकेत त्यावेळेस होते गावात असताना असत ना त्याच्यातून राग बसला त्यांना हो बर ज्यावेळेस दारू पिऊन तिथं धिंगाणा वगैरे किंवा मारहाण तुम्हाला करीत होते त्याच्या डोळ्यासमोर तुम्हाला मारहाण करताना समजा हे जे काय आपले शेजारी असतात ते धावून येत असतात तर मग असे बऱ्याच वेळेस काय समोर म्हणजे आल्यानंतर द स म्हणजे होणारे भांडण वगैरे ते सोडित होते का, दा, सो, दा, सो, ए, का। हो हो बरेच वेळ सोडविली होती हो, म्हणजे मध्यस्थीची भूमिका झालेली आणि तेरा त्यांच्या डोक्यात बसलेला आता हे फोटो मुलींचे काढलेत म्हणून तुमच्या जो आरोपी आहेत नारायण पाप्पा त्यांचा राग तुमच्यावर होता किंवा बाबासाहेब राग होता किंवा हे फोटोमो आहेत म्हणून एवढाच राग होता आणि त्याचा एवढा फोटोग्राफरचा होता पण ते राग जो आहे तो त्या दिवशीच मनामध्ये का आला कारण ते म्हणजे मारताना तर म्हणे व्हिडिओ व्हायरल झालेला की आमचा खूप दिवसापासून म्हणजे असे प्रकार वगैरे आहेत काय खरं काय काय नाही बघा फक्त संशयामुळे झालं बघा मला दुसरं बाकी काहीच नाही संशयामुळे झालं मी एवढं सांगू शकते वृत्तीचा होता माझा नवरा देत होते दारू पिऊने त्रास द्यायचे ना शिव्या द्यायचे घाण आई शिव्या द्यायचे सासू सासऱ्याचे सास सासऱ्याला म्हणजे शिव्या द्यायचे ना आईवडल्याला त्रास द्यायचे ते हो आता लहान लहान मुली तुम्हाला किती वर्षाचे नाव काय त्यांचं लहान लहान मुलीत नाही एक दुसरीला तिसरीला बरोबर आता हे सगळे आता म्हणजे प्रकार घडलेला खूप दुर्दैवी प्रकार आहे तुमच्यावर सुद्धा आरोप होता पण हे आरोप तुमच्यावर जे होता ते संशयातून आरोप तुमच्यावर होत आहेत पण ऍक्च्युली तुम्ही एकदम स्वच्छ प्रतिमेचे स्वच्छ चारित्र्य संपन्न असे तुम्ही आहेत या संदर्भात काय सांगाल तुम्ही तुमचं चारित्र एकदम स्वच्छ आहे परंतु ते जे काय रागाच्या भरात आरोपीने तुम्ही नाव घेतलेलं की अमुक अमुक कारणामुळे मी परीक्षा म्हणून मी ह्या माणसाचा खून केला पण आता तुम्ही आजच्या क्षणी काय सांगाल तुमच्या बाबा ठेवू नका माझी एवढीच इच्छा आहे आणि आमच्या दोघांचं काहीच म्हणजे असं शेजारी होते आम्ही भावाप्रमाणे होता माझ्या त्या एवढीच माझी कळकळीची कल माझ्या विश्वास ठेवा तुम्ही असं आमच्यात काहीच हे नव्हतं आमचं भावाप्रमाणे नातं होतं बहीण भावाप्रमाणे प्रमाणे नातं होतं ठीक आहे